महाराष्ट्रात वाढत असलेल्या कोरोनाचा संसर्ग पाहता मुख्यमंत्री ठाकरे यांनी सर्व राज्यात चौदा एप्रिलच्या रात्री आठ वाजतापासून कडक संचारबंदीचे आदेश देण्यात आले. त्याबाबतचे आदेश धडकताच पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांनी तात्काळ अंमलबजावणी केली. सर्व ठिकाणी कलम एकशे चौवेचाळीस लागू झाल्याने शहरातील नाकाबंदी पंचेचाळीस फिक्स पॉईंट लावून शहरात पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आला. गुरुवारी पंधरा एप्रिलला शहरात शुकशुकाट असेल, नागरिक घरीच राहणार असे चित्र दिसून येईल असे प्रत्येक नागरिकाला वाटले. मात्र असे न होता उलट शहरात गर्दीच दिसून आली. दुकाने तर बंद होती, मात्र नागरिकांची वाहनांची चाके घरी न थांबता खुलेआम शहरात फिरताना दिसून आले. मग शहरातील फिक्स पॉईंट कुठे गायब झाले? शहर चौकातील पोलिसांचा बंदोबस्त कुठे गेला असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. दुपारी फक्त सिटी कोतवाली पोलिसांनीच राजकमल चौकात धडक कारवाई सुरू केली. राजकमल चौकातील नवयुवक बुक स्टॉलच्या बाजूने काही युवक धूम्रपानासह लुडो गेम खेळत असताना पोलीस निरीक्षक राहुल आठवले यांच्यासह पोलिसांनी कारवाई केली. राजकमल चौकातील वाहन तपासणी करण्यात आली. शहरात काही ठिकाणी कारवाई केली असता धडक कारवाई मोहीम राबविण्याचे चित्र दिसून आले नाही. विनाकारण घराबाहेर पडू नये अशा पोलीस आयुक्तांच्या आवाहनाला नागरिकांनी तिलांजली दिल्याचे चित्र शहरात दिसून आले. अजय शृंगारेसह राहुल टेकाडे, Vidarbha News, Amravati.